राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या जर अ, सध्याची शेतीची परिस्थिती बघितली ती बिकट आहे. म्हणजे आता अ, अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी शेत शेती जी आहे ती पुन्हा खराब होऊन गेलेली आहे. शेतकऱ्याच्या हातात जे पीक मिळणार होतं ते सुद्धा मिळालं नाही. पण मी अशा एका गावामध्ये, वाडा तालुक्यातलं हे निचोळे गाव आहे आणि ह्या निचोळे गावामध्ये श्रीकृष्ण फार्मा ह्या कंपनीच्या सांडपाण्यामुळे इकडची शेती पुन्हा खराब झालेली आहे आणि शेतकरी आता नुकसान भरपाईची मागणी मागतो. पण हे कुठेतरी म्हणणं त्याचं अ, ऐकलं जात नाही. प्रशासकीय अधिकारी असतील किंवा इथले प्रदूषण महामंडळाचे बोर्ड असेल ते सुद्धा यांच्यावर ल- दुर्लक्ष करते. पण माझ्यासोबत आज ते शेतकरी आहेत. ही संपूर्ण व्यथा शेतकऱ्यांच्या जाण्यासाठी आपण त्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेले आणि ह्या गावाचे उपसरपंच आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेते की सध्याची ह्या गावातल्या शेतीची परिस्थिती काय आहे. मला सांगा सरपंच साहेब, अ, गावामध्ये जे कंपनीकडनं पाणी सोडलं जाते, मग ह्याच्यावर अ, तुम्ही काही आतापर्यंत त्यांना तक्रार केली नाही का? तुम्हाला पाणी थांबावं असं काही क- हे नाही का?
आम्ही त्यांच्याकडे वारंवार तक्रारी करतो की ह्या पाण्याची व्यवस्था तुम्ही कुठेतरी व्यव- बाजूला करा. तुम्हाला आम्हाला जो त्रास होतो तो तुमची कंपनी चालू द्या, कंपनीला आमचा कुठल्याही प्रकारे विरोध नाही. फक्त ह्या सांड पाण्याची तुम्ही विल्हेवाट कुठेतरी लावा. ते फक्त आम्हाला आश्वासन देतात की याची आम्ही व्यवस्था करतो, ते नंतर ते कुठल्याही प्रकारे व्यवस्था करत नाही, फक्त आम्हाला आश्वासन देतात.
नाही, मग तुम्ही काय ग्रामपंचायत लेखी त्यांना दिलं नाही का?
आम्ही त्यांना लेटर दिलेले आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी लेटर दिलेले आहेत, पण ते आम्हाला कुठलंही उत्तर देत नाही.
माझ्यासोबत काही अ, शेतकरी सुद्धा आहेत, काका आहेत आणि काकांच्या आपण शेतामध्ये उभे आहेत आणि सध्याची परिस्थिती काय आहे? काका, मला सांगा, तुम्ही आता यावर्षी अ, घरात वर्षभर आपण मेहनत करतो आणि शेती लागवड करतो, पण अ, तुम- आता ते सांडपाणी सोडल्यामुळे तुमचं असं म्हणणं आहे का शेती पूर्ण खराब झालेली आहे.
हा, बोला.
मग काय शेती सध्या परिस्थिती आहे?
शेतीची अशी परिस्थिती आहे, शेतीत मजूर वगैरे काम करायला बघत नाही. पाणी सोडल्यामुळे त्यांच्या अंगाला खाज येते. अं, मजूर कर यायला तयार नाही. आम्ही स्वतः काम करतो, स्वतः काम करून सगळं हे करतो, पण अं, पाणी वारंवार सोडल्यामुळे आमची ते शेतीच नाही तर आमची लावलेली झाडं मरतात, मोठमोठी झाडं मेलेली आहेत. आणि त्यांच्याकडे आम्ही नेहमी हे करतो, काय तुम्ही हे याचा बंदोबस्त करा, त्यांना तक्रारी करतो, त्यांना स्वतः बोलून दाखवतो, पण ते आमचे कुठल्याच प्रकारचे आमची दखल घेत नाही.
मॅडम, अजून काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊ. मला सांगा, अ, खरं तर हे पाणी सोडलं नाही पाहिजे शेतीमध्ये, ते शेतीचं पाणी खरं जे कंपनी
नाही, बरोबर आहे ना. नाही, ते त्यांनी कंपनीने कंपनीमध्ये सोडला पाहिजे, दुसऱ्या शेतकऱ्याला कोणाला त्रास नाही झाला पाहिजे याची त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. ऍक्च्युली आमच्या गावामध्ये प्रत्येकाची बोरिंग खराब झालेली आहे. पाणी पिण्यायोग्यचे म्हणजे लायकीच नाही. प्रत्येक माणूस बिसलरी बाटला विकत घेऊन ते पाणी पितो. यांनी कंपनीने काहीतरी करायला पाहिजे. हे आता शेतामध्ये तुम्ही समोर हे बघा, हे बघा किती हे- हे मळी बसलेले, काळी पूर्ण शेत काळा झालेले आहे.
या बघा, हे बघा इकडे. नाही, इथं बघा, इथं.
हा? शेतकरी माणसं कोणी कामाला येत नाही, कोणी काहीच करीत नाही, ते स्वतःला आपल्याला करायला लागतंय सगळं. काहीतरी कंपनीने हे करायला पाहिजे.
एवढा करून पण त्याच्यावर काहीच नाही ना.
नाही, इकडे बघा.
अ, बोला मग, बोला.
आम्ही शेती हालाबल करून लावलेली आहे, पण त्याचा आमच्या त्या शेतीपासून आम्हाला काही एक राहिलेला नाही म्हणजे उपयोग. कारण आता आमचं सा- सर्वस्व शेतीवरच अवलंबून असल्यामुळे आमचं आता पुढे काय करावं हा विचार आमच्या मनात सतत येतो आणि आमचं जीवन मोठं टेन्शन भरं होऊन राहिलं आहे. आणि हे शेती तर जाऊ दे, याच्यात आम्हाला कुठल्या प्रकारचं कडधान्य किंवा भाजीपाला सुद्धा आम्ही करू शकत नाही. म्हणजे सर्वस्व आमचं या शेतीतच गेलेलं आहे.
शेतीमध्ये प्रत्यक्ष काय स्थिती आहे मी तुम्हाला दाखवतो. मी आमच्या कॅमेरामॅनला सांगेल की हे शेतीची अवस्था दाखवा, हा चिखल दाखवा, म्हणजे हे पाणी जे येते त्याच्यामुळे शेतीमध्ये कशा प्रकारचा काळा प्रकारचा थर आहे, हा थर आहे, थोडं जवळ आहे जरा, तो थर आहे आणि थरमुळे हे संपूर्ण हे भात आहे हे पूर्ण खराब होऊन गेलेलं आहे. म्हणजे कुठेतरी प्रशासनाने किंवा इथल्या अ, अ, तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रदूषण विभागाचे अधिकारी असतील, त्यांनी प्रत्यक्ष कृषी विभाग असतील, त्यांनी प्रत्यक्ष येऊन ह्या ठिकाणी ह्या जी काही नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचं, हे नुकसान पाहून त्या शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई दिली जाईल असा प्रयत्न करायला पाहिजे. श्रीकृष्ण फार्म ही डेअरी जी कंपनी आहे जुनसोमध्ये, त्या कंपनीकडून अशा प्रकारचं सांडपाणी हे सोडले जाते आणि हे सांडपाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात हे पाणी सोडले गेलेले आहे आणि हे पाणी थेट खालू बघू शकता, खाली एक तळं साचलेलं आहे आणि त्या तळ्यामध्ये पाण्याचा संपूर्ण पाणी आहे ते साचलं गेलेलं आहे. हे पाणी जे आहे हे पाणी काही शेतकऱ्यांच्या शेतात जाते आणि त्याच्या शेतीचं मोठं नुकसान होते. कुठे तिथले इथल्या प्रशासनाने ह्याची दखल घेतली पाहिजे आणि अशा प्रकारच्या जे काय पाणी सोडणारे जे कंपनी आहे त्यांच्यावर कडक ऍक्शन घेतली पाहिजे अशी खरं अं, शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि कुठल्याही कंपनीला असं सांडपाणी सोडता येत नाही, त्याला काही प्रोसेस आहेत आणि ही प्रोसेस करूनच ही पाणी सोडवते. आणि प्रत्यक्ष आपण तुम्हाला या ठिकाणी का आणलं गेलं मी, कारण हे अतिशय दुर्गंधयुक्त पाणी आहे आणि हे पाणी अं, शेतात गेल्यामुळे खरी शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झाले. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही खरी आमची आता माफक मागणी आहे.
Subscribe for more content.